नमस्कार, स्वागत आहे तुमचं Suman's Magic या रेसिपी चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला बिना गॅसचा छुंदा कसा बनवायचा, बिलकुल गॅसचा वापर न करता असा छुंदा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारा असा हा छुंदा आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर याआधी मी तुम्हाला साखर आंबा, गुळ आंबा हे पण दाखवलेले आहे. तर बघा, इथे मी 4 कैऱ्या घेतल्या आहे आणि ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर कपड्यांनी पुसून घ्यायच्या. बिलकुल पाणी राहिलं नाही पाहिजे. पाणी जर राहिलं तर तुमचा छुंदा खराब होण्याची शक्यता असते. आता अशा प्रकारे आपल्याला हे साल काढून घ्यायचे आहे. सालामध्ये कडवटपणा असतो ना, म्हणून साल काढून घेतात प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही कुठलीही रेसिपी बनवतात ना वर्षभर टिकणारी. लोणचं सोडलं तर आपण जेव्हा छुंदा, मुरंबा असे रेसिपी बनवतो ना, तर त्याचे सर्व सालं आपण काढून घेतो, कारण त्यामध्ये थोडासा कडवटपणा असतो सालीमध्ये. आणि त्यानंतर आपल्याला एका किसणीने असे किसून घ्यायचे आहे. जाड किसणीने किसून घ्यायचं, बारीक किसणीने किसायचं नाही, कारण तो छुंदा असा मध्ये लांब लांब दिसला पाहिजे आणि खायला पण चांगला लागतो. असा लांब लांबच किसून घ्यायचा आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आता आपण सर्व कैरी किसून घेतलेली आहे आणि कैरी ही किसून घेतलेली कैरी आहे ना, ही आपल्याला मोजून घ्यायची आहे. मोजून घेतल्यामुळे काय होतं की जे पुढचं जे प्रमाण घेऊ ना, तर ते परफेक्ट आपल्याला घेता येतं. तर एक वाटी आपण कैरीचा किस घेतलेला आहे ना, तर त्याच वाटीप्रमाणे आपल्याला साखरसुद्धा घ्यायची आहे. आता हा कैरीचा किस मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. ज्या बाउलमध्ये किंवा तुम्हाला ज्या भांड्यात ठेवायचा असेल ना, तर त्याच भांड्यात तुम्ही मिक्स करून ठेवा. आता त्याच वाटीप्रमाणे मी एक वाटी ही पतंजलीची पिठी साखर आहे, म्हणजे बुरा साखर म्हणून मिळते, तर एक वाटी तेवढी घेतली आहे. पण तुमची कैरी किती आंबट आणि थोडीशी फिक्की असते ना, म्हणजे जास्त कमी आंबट असेल ना, तर त्याप्रमाणे तुम्ही साखरेचा वापर इथे करू शकता. पण कैरी घेताना सुद्धा खूप जास्त आंबट घ्यायची नाही, थोडी कमी आंबट असतात ना, तर त्याच कैरीचा वापर करायचा. राजापुरी, तोतापुरी अशा प्रकारच्या जर कैऱ्या तुम्ही घेतल्या तर त्या कमी आंबट असतात. अशा प्रकारे आता ही साखर आहे ना, पूर्ण कैरीमध्ये मेल्ट होईपर्यंत कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. म्हणजे 4 ते 5 मिनिटं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे कंटिन्यू, म्हणजे साखर अशी वितळल्या गेली पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता, जर तुमची जाड साखर असेल तर तुम्हाला थोडा अजून जास्त वेळ लागेल. इथे मला 3 ते 4 मिनिटं लागलेले आहे. आता त्यामध्ये आपण थोडे काही मसाले टाकून घेऊ. तर एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे आणि 4 लवंगा टाकलेल्या आहे, त्या टाकून घ्यायच्या आहे आपल्याला आणि त्या पण यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे. तर या दालचिनी आणि लवंगांनी काय होतं की जेव्हा तुम्ही कैरीत टाकतो तेव्हा तुम्हाला तो छुंदा बनवतो ना, त्याचा स्मेल खूप छान येतो आणि ते आधीच टाकलं तर पूर्ण सुगंध आपल्या छुंद्यामध्ये मिक्स होतो. तर आता बघा, आपला पूर्ण कैरी आणि साखर मिक्स करून घेतली आहे. आता एक आपल्याला असा पातळ कपडा हवा आहे, पांढरा, शक्यतो पांढरा कपडा घ्या, पांढरा नसेल तर कुठलाही कलरचा असेल पण पातळ पाहिजे आणि शक्यतो कॉटनचा घ्यायचा.
त्यामुळे त्यामध्ये आतमध्ये त्याचे उन्हाचे किरण त्याला लागली पाहिजे अशा प्रकारचा पातळ कपडा हवा आहे. आणि तुम्ही जर स्टीलच्या भांड्यात ठेवलं तरी चालेल, पण काचेच्या भांड्यात आहे ना त्याला किरणं चांगली मिळतात उन्हाची आणि त्यामुळे तुमचा छुंदासुद्धा लवकर होतो. तर बरेच लोक स्टीलच्या भांड्यात पण करतात, पण त्याला लवकर अशी उन्हाची किरणं मिळत नाही, मग त्यामुळे वेळसुद्धा लागतो. तर बघा अशा प्रकारे मी हा रात्रभर घरातच ठेवला होता. आपल्याला पहिला दिवस जो असतो ना तर तो आपल्याला घरातच ठेवायचा आहे. तर बघा आता रात्रभर घरात ठेवल्यामुळे पूर्ण आपलं साखर एकदम मेल्ट झाली आहे, पूर्ण साखरेचं पाणी झालेलं आहे. आता हे पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला कपडा बांधून आता हा आपल्याला पूर्ण उन्हामध्ये ठेवायचा आहे. तर असं मला 3 दिवस जवळजवळ हा छुंदा बनवायला लागलेला आहे, कारण माझ्याकडे आता उन्हाचं प्रमाणसुद्धा आता कमी झालं होतं ना. खूप कडक जर ऊन असेल ना तर तुमचा छुंदा व्हायला जास्त वेळ लागत नाही. तर बघा हा तिसरा दिवस आहे आणि रोज संध्याकाळी जेव्हा तुम्ही घरात घेणार ना तेव्हा असा हलवून द्यायचा. 3 दिवस जेव्हा ठेवतो ना आपण तेव्हा रात्री घेताना एकदा हलवून द्यायचा, म्हणजे साखर एकजीव होते. आता त्यामध्ये परत आपण काही मसाले घालूया. मसाले म्हणजे जास्त नाही, फक्त लाल तिखट टाकायचं आहे. तर लाल तिखट तुम्ही काश्मीरी तिखट टाकलं तरी चालेल कलरसाठी, किंवा तुमच्याकडे बेगडी मिरचीचं असेल ना ते टाकलं तरी चालेल. इथे थोडीशी जिरा पावडर टाकलेली आहे पाव चमचा आणि इथे थोडंसं मीठ टाकलेलं आहे, तर अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. तर एवढेच आपल्याला साहित्य लागणार आहे, खूप जास्त साहित्यसुद्धा ह्या छुंद्यासाठी लागत नाही. तर हे आपल्याला शेवटच्या दिवशी टाकायचं आहे. हे आपण आधी का टाकले नाही, तर तुम्ही जेव्हा लाल तिखट जर पहिल्याच दिवशी टाकलं ना तर तुमचा छुंदा आहे ना तो काळपट असा कलर येईल आणि त्याला टेस्ट पण लागणार नाही, म्हणून हा शेवटच्या दिवशी टाकायचा. जेव्हा तुम्हाला चौथ्या दिवशी उन्हात ठेवायचा आहे ना तेव्हा तुम्ही हे लाल तिखट आणि मसाले टाकून घ्यायचे आहे. आता याला पुन्हा आपण कपडा बांधून एक दिवस पुन्हा उन्हात ठेवायचा आहे. तर हा आपला चौथा दिवस आहे. तर 3 दिवस मी आधी उन्हात ठेवला आणि चौथ्या दिवशी मसाला टाकून पुन्हा एकदा आपल्याला हे उन्हात ठेवायचं आहे. तर बघा आपला आता हा चौथ्या दिवशीचा झालेला हा छुंदा आहे. तुम्ही बघू शकता कलर तर खूपच भन्नाट आलेला आहे आणि हा नॅचरल पद्धतीचा आपला कलर आहे आणि नॅचरल पद्धतीने आपण हा शिजवला म्हणू शकता तुम्ही. आपल्याला गॅसचा वापर न करता आपण हा छुंदा बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा छुंदा झालेला आहे. तर असा तुम्ही एका काचेच्या बरणीत असा भरून ठेवा, वर्षभर बिलकुल खराब होणार नाही. टेस्ट तर खूप भन्नाट लागते. तर अशा प्रकारचा छुंदा तुम्ही नक्की करून बघा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे जे नवीन रेसिपी येतील ना तर त्या सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळतील. मी उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी भरपूर टाकल्या आहे, तुम्ही त्या चॅनलवर जाऊन बघू शकता. अशा प्रकारे छुंदा करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका. Thank you.